हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आज इथे आपण झटपट बनवून तयार होणारी स्वादिष्ट कुरकुरीत कोथिंबीर भजी बघणार आहोत. बनवायला खूप सोपी रेसिपी आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर चला बघूया स्वादिष्ट कोथिंबीर भजी. सगळ्यात आधी एका बाउलमध्ये 1 वाटी थोडे जाडसर बेसन पीठ घेऊया. 2 चमचे तांदळाचे पीठ, थोडासा ओवा क्रश करून घालूया. हळद अर्धा चमचा, लाल तिखट अर्धा चमचा. लाल तिखट ऐवजी इथे हिरवी मिरची वापरली तरी चालेल. चवीनुसार मीठ घालून घेऊ. हे सगळे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि थोडे थोडे पाणी घालत सरसरीत पीठ बनवून घेऊ. इथे बघू शकता असे सरसरीत पीठ बनवून घ्यायचे आहे. आता या पिठामध्ये कोथिंबीरच्या अशा काड्या घेऊन या पिठामध्ये बुडून काढायच्या. त्याआधी कोथिंबीर स्वच्छ धुवून सुकवून घ्यायची आहे. असे व्यवस्थित डीप करून भजी तळून घेऊया. चारी बाजूने व्यवस्थित भजी तळून घ्यायची आहे. भजी व्यवस्थित तळून झाली आहे. आता तेलामधून काढून घेऊया. काढून घेतल्यानंतर आता याचे आपण छोटे छोटे पीसेस करून घेऊ. ही भजी सॉस, पुदिना चटणी किंवा शेजवान चटणी सोबत तुम्ही खाऊ शकता. मी तर इथे बसून खाणार आहे. तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. Bye bye.